त्याच्या बाजूला कोणी येणार नाही.
जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news.
व्हॉलेंटियर्सनी याची काळजी घ्यावी, त्याच्या बाजूला कोणी येणार नाही.
मी आहे विजय कौसे. सध्या मी नागपूरच्या कस्तुरचंद पार्कवर आहो आणि कस्तुरचंद पार्कवर जे आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्त्री मुक्ती दिन परिषद या ठिकाणी सुरू आहे.
काही झालेलं नाही आहे, झालं सांगितलं आहे, कोणी काळजी घेऊ नका. व्हॉलेंटियर्सनी याची काळजी घ्यावी, त्याच्या बाजूला कोणी येऊ नका. सर्वांनी आपापल्या ठिकाणी स्थानापन्न व्हावे.
मी तुम्हाला संपूर्ण जे आहे इथली जे कस्तुरचंद पार्कवरची जे गर्दी आहे मी ती गर्दी तुम्हाला दाखवतो, कारण स्त्री मुक्ती
कोणी व्हॉलेंटियर्सनी काळजी घ्यावी, कोणी त्याच्या बाजूला येणार नाही.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे देशामध्ये संविधानाचे 1000 प्रभारी आहेत.
दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यासाठी या ठिकाणी महिलांची गर्दी बघा किती आलेली आहे. ही संपूर्ण गर्दी जी आहे विदर्भातून ज्या या महिला आलेल्या आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी जे आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्त्री मुक्ती परिषद या ठिकाणी सुरू आहे.
मागील 25 नोव्हेंबरला मुंबईत अभूतपूर्व अशी संविधान सभा घेऊन त्यांनी RSSची बीजेपीच्या विरोधातील भूमिका स्पष्ट केली होती. हे देखील याचे तुम्ही सुद्धा साक्षीदार आहात.
मोठ्या संख्येने या ठिकाणी महिलांची गर्दी जमलेली आहे.
निवड हे केवळ नाही तर संविधान हा निवडणुकीचा मुद्दा असला पाहिजे, हे देखील त्यांनी स्पष्ट केले आहे.
हे बघा, तुम्हाला मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. खचाखच असं जे हे कस्तुरचंद पार्क जे आहे हे भरलेलं आहे आणि या ठिकाणी सध्या स्त्री मुक्ती परिषद जे आहे सुरू आहे.
एरवी केवळ आंबेडकरवादी हे संविधान समर्थक असल्याचा समज होता.
मंचाकडे मी तुम्हाला थोडा कॅमेरा घेऊन दाखवतो आहे. मंचावर संपूर्ण स्त्रिया बसलेल्या आहे आणि स्त्री मुक्ती दिनाचा त्या कार्यक्रम आपल्या कार्यक्रम इथे साजरा करत आहे.
असे नाही, या देशातील मुसलमान, शीख, ईसाई व परिवर्तनवादी OBC, आदिवासी हे सर्व समूह संविधान प्रेमी नाही.
आणि एकंदरीतच विदर्भातून जे आहे या स्त्री मुक्ती परिषदेला संपूर्ण विदर्भातून महिला आलेल्या आहे.
ते जमिनीच्या चाकोरीत अडकलेल्या आंबेडकरवाद्यांचा समज झाला आहे.
आपण बघू शकता हजारोच्या संख्येत या ठिकाणी महिला आलेल्या आहेत आणि मोठी तयारी जी आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केलेली आहे आणि स्त्री मुक्ती परिषदेला सुरुवात झालेली आहे.
परंतु 25 नोव्हेंबरच्या संविधान सभेत गणेश गोडसे लोकांची उपस्थिती लक्षणीय होती. यावरून देशातील बहुसंख्य लोक
महिला या ठिकाणी मार्गदर्शन करत आहे आणि काही वेळातच जे आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे या सभेला संबोधित करणार आहे.
आहे हे समज होते. परंतु लढायला एक सेनापती लागतो. लागतो ना सेनापती?
ही तुम्हाला मी सगळी जे ही गर्दी आहे वंचित बहुजन आघाडीच्या महिलांची ही गर्दी आहे आणि कस्तुरचंद पार्कवर जी आहे ही सभा सध्या सुरू आहे आणि मोठ्या संख्येत या स्त्री मुक्ती परिषदेला महिलांनी सहभाग घेतलेला आहे.
लढायला एक सेनापती लागतो की नाही लागत? मग आपले सेनापती कोण आहे?
ही संपूर्ण गर्दी मी दाखवतो तुम्हाला.
विरोधातील लढाईचा काँग्रेस हा सेनापती आहे.
ही जे मैदान जे आहे नागपूरचं कस्तुरचंद पार्क मैदान आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ही गर्दी या ठिकाणी जमलेली आहे.
ऐका, भाजप विरोधातील लढाईचा काँग्रेस हा सेनापती आहे असा समज बहुजनांचा होता.
मी चारही बाजूची तुम्हाला ही गर्दी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
परंतु काँग्रेस संविधान वाचवण्यासाठी
हे बघा, या मंचाच्या साईडने मी तुम्हाला दाखवतो. मंचावर सगळ्या महिला विराजमान झालेल्या आहे आणि स्त्री मुक्ती परिषदेला त्या संबोधित करीत आहे. आणि चारही बाजूनं जे आहे कस्तुरचंद पार्क जे आहे ही खचाखच भरलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता स्त्री मुक्ती परिषद कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. WH न्यूजवर मी विशेष करून तुम्हाला सांगू इच्छितो की स्त्री मुक्ती परिषद जे आहे WH न्यूजवर लाईव्ह चालू आहे, थेट प्रक्षेपणसुद्धा चालू आहे. तुम्ही बघू शकता WH न्यूजला यूट्यूबला सर्च केलं तर तुम्हाला संपूर्ण कार्यक्रम ऐकायला मिळेल. आणि काही वेळातच जे आहे या ठिकाणी जे आहे बाळासाहेब आंबेडकर हे संबोधित करणार आहे.
आपण जे काही सभा आलेलो आहोत ते सगळे स्वाभिमानी लोक आहोत. त्याच्यामुळे स्वाभिमानी लोकांनी स्वाभिमानी चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्याला जुन्या काही गोष्टी थोड्या लक्षात घ्याव्या लागेल. बाबासाहेबांनी ज्या काळी ही सामाजिक क्रांती केली त्या काळी आजच्या सारख्या सुविधा नव्हत्या. मात्र बाबासाहेबांना मेलेल्या ढोराचं मांस खाणारे लोक हे प्रामाणिक राहिले आणि ती सामाजिक चळवळ जिवंत ठेवण्यासाठी ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. मग आज तुम्ही आणि आम्ही मिळून एक प्रण करायला पाहिजे.
या परिषदेला काही लोकसुद्धा जुडलेले आहे, आलेले आहेत, त्यांना थोडं विचारून घेऊया.
आज स्त्री मुक्तीच्या दिवशी आम्ही प्रण करायला पाहिजे. आज आम्हाला सुविधा मिळालेल्या आहे, आज आम्ही आपल्या मताचा
काय सांगाल तुम्ही, स्त्री मुक्ती परिषदेला आज आलेले आहे, कुठून आले?
आम्ही तालुका उमरेड, जिल्हा NAGPUR इथून आलेलो आहोत.
अधिकार व्यतीत करत आहोत. मग आज तुमचं आमचं एकच कर्तव्य आहे.
या ठिकाणी कस्तूर पार्क इथे स्त्री मुक्ती दिवस आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे वंचितांचे नेते आहे, सर्व समाजांचे नेते आहे.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर गेल्या 40 वर्षापासून सामाजिक चळवळी देखील राबवत आहे आणि आपलं सगळ्यांचं एकच स्वप्न आहे की बाळासाहेब आंबेडकर
या ठिकाणी स्त्री मुक्ती दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे की मनुवादी विरोधात एकमेव नेता म्हणजे प्रकाश आंबेडकर यांचं नाव सर्व जगभरात गाजत आहे.
झाले पाहिजे. मग आज आम्ही सगळ्यांनी हा प्रण करायचा की नाही?
म्हणून आम्ही त्यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी उमरेड तालुक्यामधून आलेलो आहोत.
प्रण करायचा की नाही की त्या मेलेल्या
जय भीम, जय महाराष्ट्र.
निश्चितच उमरेडच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी जे आहे लोक आलेले आहे, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आलेले आहे.
ढोरांचं मांस खाणाऱ्या लोकांपेक्षाही आम्ही वाया गेलेली जनता होणार आहोत. आज स्वतः सगळ्यांनी एक संकल्प करायचा आहे की आम्हाला आमचे खासदार, आमचे आमदार, आमचे नगरसेवक, आमचे नगराध्यक्ष हे निवडून पाठवायचे आहे.
आपण बघू शकता, मी संपूर्ण तुम्हाला हे कस्तुरचंद पार्कवरचं मी तुम्हाला दृश्य दाखवतो आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी स्त्री मुक्ती परिषदेला इथे लोकांची मोठी गर्दी अशी झालेली आहे आणि जे काही वेळातच जे आहे बाळासाहेब आंबेडकर या सभेला संबोधित करणार आहे.
आणि त्याच पार्श्वभूमीवर आजची ही परिषद होत असून एकदा दहन झालेली मनुस्मृती नव्या व्हर्जनमध्ये येणार नाही आणि भारतीय संविधान चिरायू कसे होईल याचे मार्गदर्शन, उद्बोधन, दिग्दर्शन आणि प्रेरणा आपण सर्वांना मिळावी याकरिता इथे जे वक्ता मंडळीचे आदरणीय गण आलेले आहेत ते सर्व याच्यातून तुम्हाला दिशा आजची स्पष्ट होणार आहे.
तर मी तुम्हाला संपूर्ण जे चित्र आहे, दृश्य आहे तो दाखवण्याचा माझा प्रयत्न राहील. आता इकडे ही जी संपूर्ण पुरुष मंडळी आहे, मी त्या लाईनला दाखविला आहे तुम्हाला. स्त्रियांची गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली होती आणि आता या ठिकाणी जे आहे ही सगळी मंडळी, पुरुष मंडळी या ठिकाणी गर्दी आहे आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची जे स्त्री मुक्ती दिन परिषद आहे त्या परिषदेला या ठिकाणी या नागरिक आलेले आहे.
आपण सर्वांनी मला ऐकून घेतले, इथे मला बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते आणि आपल्या शब्दांना इथेच थांबवते.
हे संपूर्ण गर्दी मी तुम्हाला दाखवत आहे आणि काही वेळातच जे आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या सभेला संबोधित करणार आहे. तर आमचा WH न्यूजला हा लाईव्ह प्रोग्राम सुरू आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे सभा घेण्यात आलेली आहे, स्त्री मुक्ती परिषद घेण्यात आलेली आहे, त्याकरिता मोठ्या प्रमाणात इथं हजारोच्या संख्येने लोकांची गर्दी या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे.
वंचित बहुजन महिला आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
खचाखच असं हे कस्तुरचंद पार्क जे आहे भरलेलं आहे.
धन्यवाद ताई.
काही वेळातच या सभेला बाळासाहेब आंबेडकर संबोधित करणार आहे. WH न्यूजवर हा कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, पण तुम्ही कुठेही न जाता संपूर्ण कार्यक्रम ऐकण्यासाठी WH न्यूजवर बनून राहा, कारण तुम्हाला संपूर्ण कार्यक्रम हा बघावयास मिळणार आहे. ही चारही बाजूची जी गर्दी आहे, मी तुम्हाला ही गर्दी दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण मोठ्या प्रमाणात जो आहे वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते या सभेला आलेले आहे. खचाखच असं हे जे कस्तुरचंद पार्क आहे नागपूरचं हे भरलेलं आहे आणि मंचावर सुद्धा संपूर्ण स्त्रिया ज्या आहे विराजमान झालेल्या आहे.
जय भीम,
आपण बघू शकता हा मंच जो आहे 88 बाय 32चा असा हा मंच आहे आणि मंच जो आहे तो खचाखच भरलेला आहे आणि स्त्री मुक्ती दिवस असल्या कारणानं या मंचावर संपूर्ण स्त्रिया बसलेल्या आहे आणि ज्या नेत्या आहे वंचित बहुजन आघाडीच्या त्यासुद्धा आहे.
जय भीम. मला माहिती आहे आपण उन्हातान्हात आज कडक ऊन झेलले आहे आणि हे ऊन झेलत असताना पदोपदी एक आठवण येत होती की आम्ही तर या सूर्याच्या उन्हात आहोत, तर यातीनेतेच्या उन्हात जे जळले असतील त्यांचं काय झालं असतं.
आणि या ठिकाणी गर्दी मात्र ही बघा गर्दी लोकांची स्त्री मुक्ती दिन परिषदेला ऐकण्यासाठी जे आहे संपूर्ण महाराष्ट्रातून विदर्भातून ही गर्दी या ठिकाणी आलेली आहे.
मित्रांनो, आज ही स्त्रीमुक्ती परिषद इथे भरलेली आहे. माझ्या विद्वान, व्यासंगी आणि आंदोलनकारी अशा श्रेष्ठ ज्येष्ठ भगिनी व्यासपीठावर विराजमान सर्वांना माझं नमन आहे.
आणि नक्कीच जे आहे ही महत्त्वाची परिषद या ठिकाणी स्त्री मुक्ती दिन परिषद ही घेण्यात आलेली आहे, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने घेण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर अफाट असा जनसमुदाय इथं लाभलेला आहे, त्या जनसमुदायालाही मी वंदन करत आहे.
आणि या परिषदेला जे आहे स्त्री मुक्ती दिन परिषदेला जे आहे संपूर्ण विदर्भातून लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित आलेले आहे.
आणि त्या थोर कीर्तीनं या देशात कोट्यानुकोटी वर्ष राहणारा हा बुद्ध धर्म ज्यांना स्थापन केला त्या गौतम बुद्धाला नमन करते, माझ्या बाबासाहेबांना नमन करते, ज्या सावित्रीच्या वसानं मी इथपर्यंत पोचली त्या सावित्रीला वंदन करते, त्या ज्योतिबांना वंदन करते जो सावित्रीच्या पाठीमागे उभा होता.
भर उन्हाचा वेळ असून सुद्धा या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक दिवसभर उन्हात बसून आहे. 12 वाजतापासून बसून आहे. 12 वाजताची सभा होती. आता जवळपास आता जो आहे वेळ जवळपास 3:45 वाजलेले आहे आणि काही वेळातच आहे जे सभेला संबोधित बाळासाहेब आंबेडकर करतील. आता थोडा उन्हाचा जो तडाखा आहे वसरला आहे, त्याच्यामुळं आता नागरिकसुद्धा या ठिकाणी सभेला उपस्थित झालेले आहे.
या देशाला राष्ट्र ही संकल्पना दिली त्या शिवाजी महाराजांना मी मुजरा करते आणि या शिवाजीचा जन्म करणाऱ्या माझ्या जिजाऊला सुद्धा मुजरा करते.
आपण बघू शकता खूप मोठी अशी छान अशी तयारी करून ठेवलेली आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जे व्हॉलेंटियर आहे हे सुद्धा जे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी बघू शकता.
जय भीम. आज 25 डिसेंबर या दिवशी आपण इथं जमलेलो आहे, त्यामागे एकच कारण आहे की बाबासाहेबांनी या दिवशी मनुस्मृती जाळून टाकली होती.
या सगळे जे वंचित बहुजन आघाडीचे व्हॉलेंटियर या चारही बाजूनं मैदानाच्या चारही बाजूनं सगळ्यांना सुरक्षा मिळावी यासाठी आहे. आणि VIP पास ज्यांच्याकडे असेल त्यांनाच या गेटवरून एंट्री आहे.
मनुस्मृती का जाळली?
मी तुम्हाला दाखवू इच्छितो.
बाबासाहेबांसारखा पुस्तकांवर प्रेम करणारा, अगाध श्रद्धा ठेवणारा, अनेक भाषांचा व्यासंगी,
काय सांगाल, आज तुम्ही सगळी सुरक्षा सांभाळत आहे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे व्हॉलेंटियर म्हणून?
एक सुरक्षा सांभाळताना आमचं या ठिकाणी असं मत आहे की ही स्त्री मुक्ती परिषद ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी से सुरुवात झालेली आहे.
संस्कृत पंडित, धर्म पंडित, जातीवर ज्यांचा प्रबंध लिहिला गेला आणि तो जगानं मान्य केला, अशा या विद्वान मनुष्यानं एका पुस्तकाची हत्या का करावी हा प्रश्न तुम्हाला पडत असेल.
या हजारोच्या संख्येने इथला दलित, वंचित, शोषित समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कुठेतरी इथला प्रस्थापित जो समाज आहे, हा प्रस्थापित समाज इथल्या विस्थापित वर्गाला आजपर्यंत बाहेर ठेवत होता आणि या बाहेर ठेवल्यामुळे
आणि म्हणूनच मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर इथला विस्थापित आणखी विस्कळीत झाला होता. त्या कारणानं बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात ही सगळी जनता आज एक झालेली आहे आणि हा निर्धार करायला आली आहे या स्त्रीमुक्त दिनाच्या निमित्तानं की येणारा मुख्यमंत्री ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांना करू. हा निर्धार करण्यासाठी हजारोची जनता या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. जय भीम.
निश्चितच येणाऱ्या 2024ला बाळासाहेब आंबेडकरांना मुख्यमंत्री करू असा निर्धार जो आहे या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. कर्मठ हे कार्यकर्ते आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या सभेला खास विशेष करून ते सुरक्षा या ठिकाणी देण्यासाठी आलेले आहे. चारही बाजूनं सभेच्या चारही बाजूनं बाळासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवू शकतो, बघू शकता बाळासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. आलेले आहे, स्टेजवर आलेले आहे. बाळासाहेब आंबेडकर स्टेजवर आलेले आहे. आमच्या लाईव्हमध्ये तुम्ही बघू शकता सगळी मंडळी उभी झालेली आहे. विशेष करून बघू शकता बाळासाहेब आंबेडकर येतात जे आहे, सगळी मंडळी उभी झाली आहे बाळासाहेबांना जय भीम करण्यासाठी. हे बघू शकता जसे बाळासाहेब आंबेडकर मैदानावर आले त्या तसेच जे आहे सगळ्या महिला त्यांच्या सन्मानार्थ उभ्या झाल्या आणि त्यांना जय भीम केला. बाळासाहेब आंबेडकर मंचावर आलेले आहे आणि काही वेळातच बाळासाहेब आंबेडकर या सभेला संबोधित करणार आहे. हे एक विशेष आहे की या मैदानामध्ये हजारोच्या संख्येने लोक असताना बाळासाहेब आंबेडकर स्टेजवर येताच सगळी मंडळी उभे होऊन बाळासाहेबांना सन्मान दिलेला आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात सगळ्याच लोकांनी बाळासाहेबांना मतलब सलामी दिली. बाळासाहेब जसे स्टेजवर आले तशी सगळी मंडळी ही उभी होऊन बाळासाहेब आंबेडकरांना यांना जयभीम केलेला आहे. आणि मोठ्या आदर आजही जो आहे बाबासाहेबांचे अनुयायी जे आहे ते बाळासाहेबांना आजही मोठ्या प्रमाणात सन्मान देतात.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला?
नक्कीच कोण आला रे कोण आला, महाराष्ट्राचा वाघ आला अशा घोषणा देत वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आहे ते या ठिकाणी उत्साहित आपल्याला दिसून येत आहे. संपूर्ण जे हे जे दृश्य आहे हे नागपूरच्या कस्तुरचंद पार्कवर मी कस्तुरचंद पार्कवरून तुम्हाला दाखवत आहे. चारही बाजूचं दृश्य दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. हे बघा चारही बाजूचं दृश्य या ठिकाणावरून मी तुम्हाला दाखवतो. आता काही वेळातच बाळासाहेब आंबेडकर जे आहे या कार्यक्रमाला संबोधित करणार आहे, कारण ते कार्यक्रमाच्या स्थळी आलेले आहे आणि ते कार्यक्रमाला संबोधित करतील. स्त्री मुक्ती दिन परिषद जी आहे त्या परिषदेला संबोधित करणार आहे.
महिला मार्गदर्शन करीत आहे आणि बाळासाहेब आंबेडकर यांचं विशेष मार्गदर्शन हे ठरणार आहे.
मनुस्मृतीचं दहन केलं आणि अशा पद्धतीने आपल्या गुरूंचं, ज्या राजांनी या देशात जातविरहित
तर नक्कीच तुम्ही जे आहे WH न्यूजवर हा कार्यक्रम जो आहे संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह बघू शकता. WH न्यूजवर लाईव्ह आहे आणि थेट ग्राउंडमधून जे आहे कस्तुरचंद पार्कमधून जे आहे आमची टीमसुद्धा WH न्यूजची टीमसुद्धा क्षणोक्षणाची बातमी तुम्हाला देत राहील.
राज्य पद्धती अंमलात आणली होती, अशा राजाच्या राजधानीच्या ठिकाणी या मनुस्मृतीचं दहन केलं. हे बाबासाहेबांनी केवढं मोठं औचित्य साधलं होतं आणि याचंच ते कोणाला मानत होते, कुठली व्यवस्था त्यांना निर्माण करायची होती, हे आपल्याला अनुलक्षून समजून येतं.
तर तुम्ही WH न्यूजवर बनून राहा आणि संपूर्ण कार्यक्रम जो होत आहे स्त्री मुक्ती दिनाचा तो संपूर्ण कार्यक्रम बघा. बघत राहा WH न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.
याचबरोबर मी
एक ज्योत ज्ञानाची, एक ज्योत स्नेहाची, एक ज्योत प्रेमाची, एक ज्योत मानवतेची, एक ज्योत बुद्धीची, एक ज्योत भावनेची, एक ज्योत एकात्मतेची. या सर्वांनी मिळून अज्ञानाचा अंधकार दूर करूया. चला आपण दीप प्रज्वलन करूया, आपण आपल्या आदर्शांचं पूजन करूया, जेणेकरून आपल्या आदर्शांचे विचार आपल्या पुढच्या पिढीच्या पिढीला उरतील आणि त्यांना त्यांच्या मेंदूवर कोरतील.
जय भीम, जय भीम, जय भीम.
म्हणूनच आपण आपल्या आदर्शांचं पूजन करूया. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होते आहे. विजय असो,
WH news आहे.
ओके ओके, चालू आहे चॅनल?
हो, चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या,
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, वंचित बहुजन आघाडीच्या, स्त्री मुक्ती दिन, स्त्री मुक्ती दिन.
विजय असो, विजय असो, विजय असो, चिराई हो, चिराई हो.
अरे क्या बात है. आले ना, आले आले सगळ्यांनी. मी बसले आहे ना बाबा. जितू बाहुली घेत आहे, बाहुली घेत आहे.
एक ज्योत ज्ञानाची, एक ज्योत स्नेहाची, एक ज्योत प्रेमाची, एक ज्योत मानवतेची, एक ज्योत बुद्धीची, एक ज्योत भावनेची, एक ज्योत एकात्मतेची. या सर्वांनी मिळून अज्ञानाचा अंधकार दूर करूया.
एकदा एक सूर्य मावळताना सर्व सृष्टीने आक्रोश केला. एकदा एक सूर्य मावळताना सर्व सृष्टीने आक्रोश केला, तू गेल्यावर सर्व जग अंधारात बुडेल, सर्व चिंतातूर. एवढ्यात एक पंथी पुढे आली आणि म्हणाली, मी संपूर्ण काळोख दूर करू शकणार नाही, पण माझ्या ज्योतीनं या अंधाराला भगदड निश्चितच पाडेल. अज्ञानाचा अंधकार दूर करण्यासाठी ताकद असलेली ज्योत प्रज्वलित करण्यात येत आहे. सर्व मान्यवरांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन केलेलं आहे.
जीवनात यशासाठी नियोजन असावं लागतं, तसंच कार्यक्रमाच्या यशासाठी योग.